नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रात मुंबईचा टॉप नंदी म्हणजे भारतकेसरी मथुर. मित्रांनो, मुंबईमध्ये जास्त टॉप बिनजोड शर्यतीत जिंकणारा एकमेव नंदी म्हणजे मथुर. आताच सावली देसाई मैदानात मथुर छोटा लक्षा विरुद्ध सुंदर भारत अशी बिनजोड शर्यत झाली. यामध्ये मथुर छोटा लक्षा जिंकला. या बिनजोड शर्यतीनंतर मित्रांनो, मुंबईमध्ये वार बुधवार दिनांक 31 जानेवारीला उसाटणे येथे बिनजोडचा मोठा अड्डा आहे. या अड्ड्यात प्रेक्षणीय लढत जमली आहे. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत म्हणजे मथुर विरुद्ध वजीर. आता वजीर कुठला, तर सुभाष मांगडे तात्या यांचा टॉपचा नंदी म्हणजे वजीर. मित्रांनो, रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि मांगडे तात्या यांचा वजीर अशी टॉपची बिनजोड शर्यत जमली आहे. नक्कीच ही शर्यत डोळ्याचं पारणं फेडणारी लढत असणार आहे. मित्रांनो, भेटूया 31 तारखेच्या उसाटणे फाटीत. माझी जरी मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.